ये रे, ये रे, पकडलं पकडलं.
आणि तिथं खाली तोंड काढून बसलंय बघा, डोळे दिसतात.
पलीकडनं तोंड काढलं होतं पहिले त्यांनी.
ती जी आडवी होती खांबाला तिथून ती का?
तार लावली, तार लावलेली दिसते
हा हा तिथून वर काढतोय.
तोंड तिथनं काढलं.
म्हणजे खालचं पोर्शन काय?
ते दोन फूट आहे, म्हणजे ड्रेनेज म्हणजे हे आहे आपलं तोच खड्डा आहे.
श्वास खड्डा आहे का?
हा, म्हणजे बाकी हे नाही.
तिथून तर नाही ना तोंड काढत होतो. आधी कुठं होता? आधी कुठं होता?
आधी इकडून आला, असा आला ना असा आत गेला, विटापशीच गेलाय. म्हणजे मग आम्हाला त्यांनी सांगितलं, मग आम्ही बघितलं.
कारण आज सगळं पाणी आहे.
ते सिमेंटनी पॅक झाला असेल त्याला.
पाईप नाही ना फुटे का?
नाही नाही, कटावून
हो, निखिल ते दे. भैया बोले ना.
हो, कटावून नेले. हा बघा बरं ताई.
मोठा.
कोबरा आहे.
हो, बस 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 बस.
ओय, ओय, आतमध्ये. पप्पा आप पीछे आ जाओ.
नाग आहे मोठा इथे बसलाय, हे बघा, दिसला का? मोठा नाग आहे.
नाग आहे बघा. कुठे?
मला वाटलं धामण वगैरे असन, पण हा भला मोठा नाग आहे. हे घे.
कुठे?
हे बघा, हे इथे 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 दिसला का?
हा, हो, कुठं बसलाय जाऊन तो?
कुठे बसलाय तो? दिसला नाही.
बाबो, तोंडच दिसतंय, बारीक तोंड दिसतंय त्याचं.
हो, बारीक नाही, तो खूप मोठा आहे.
हा, म्हणजे तोंड सो- हा, दिसतंय फक्त.
मोठा आहे खूप, पण ते आता तेवढा मुरून बसलाय ना.
भैया तिकडेच गेला पळत.
भैया कुठे? भैया गेला पळून, धूम ठोकली भैया. हा नाही काय बघा, आमचं रोजचं काम आहे, काळजी घेतो ना.
बारीक दिसतो, तिकडून नाही दिसत.
ऐसे ऐसे पे नहीं आता हो. अभी वो खुद घबरा गया है.
केवढा खाली गेला पण तो.
त्या जागा आहे ना तेवढी.
इथं बसला तो.
हळदी कुंकू आणू का अजून?
नाही, ते दाबतात ते बरोबर. त्याला आवडलं असं.
हम्म, ये रहा, ये रहा, ये रहा, ये रहा, ये रहा, ये रहा, ये रहा. हाँ, इधर ही है, इधर ही है. ये रहा, ये रहा, पकड़ लो, पकड़ लो.
पाणी घ्या बरं एक बकेट.
पानी पानी दे, एक बकेट पानी.
पाणी दे.
गाळात भरला पूर्ण. ते हात सटकतोय ना गाळामुळं, गाळामुळं हात सटकतोय, तो ताकद लावतोय.
पानी दो, थोड़ा और दो.
आम्ही दिला असतो सोडून तर.
अरे बापरे, बघा अशाच वेटोळं दिसलं होतं की आपल्याला का हो? अशाच दिसलं होतं.
अजून द्या बरं पाणी.
चौकात घ्या बरं का.
पानी और दो, पानी और
तोंड काढतोय.
बादली घ्या रे.
पानी और दो.
तोंड नाग आहे मित्रांनो, थोडंसं गटराचं पाणी आहे, त्याच्यामुळं धुवून घेते.
असेच वेटोळं होते तिथं.
हात खूप घसरतात, सगळा चिखल आहे.
नाही का ते हॉलमधून जाता म्हणलं मला असेच वेटोळं दिसलं होतं.
त्याला पकडलं की तो काय करतो, सटकण्यासाठी जोर लावतो.
कोण नाही दिसलं? ए, निखिल. फांदी मोडली रे बरोबर. हा?
जोर लावलं की मग हातातून सटकतं गाळ असल्यावर, त्यामुळे त्याला आहे ना धुवून घेतोय आपण.
फांदी कशाला टाकली तू?
पण त्याने तिथं खाली तोंड काढून बसलंय बघा, डोळे दिसतात तुम्हाला गोल
तस्करी होता है.
हा, त्याच्यामुळे.
गोल, त्याचे गोल भावलीचे डोळे. काही सापांमध्ये उभी भावली पण असते.
हा, पोरांना काय घेऊ नको.
ये ले भैया, ओ
आणि हा एक विषारी साप आहे.
फक्त इकडून बघा, इकडून
भैया ले पानी. <laughs> नजदीक आ जाओ.
आता बाहेरच काढ, तुम्हाला बाहेर काढतात.
सोमवार ना?
हाँ, सोमवार है.
हा, आज सोमवार आहे.
<laughs> कसलं डेंजर बघतोय तो.
हम्म
आ. इथं काच आहे, लागायला नको त्याला. यापूर्वी मला हाताला लागली होती काच अशी साप पकडताना.
देख लो, इधर आ जाओ. ये देखो उसकी मुंडी, मुंडी देखो इधर देखो.
हम्म.
वो ऐसा वो ये जो जीभ है ना, जीभ मारते ही उसका सांप वो जहर का पोटली खुल जाता है, आदमी कट करता है तब वो. ये देखो.
दूध नाही पित ताई साप. कोणी सांगितलं दूध पितो? हे सगळे अफवा आहेत.
तर गोड गैरसमज आहे ते, इंस्टाग्रामने फार इकडे केलंय त्यांना.
हा ना, ह्या सगळ्या अफवा आहेत. काय चुकीच्या गोष्टी किती पटकन पांगतात ना समाजामध्ये.
सावकाश बरं का मॅडम, तिथं वीट लुटलो झालेली वीट आहे तुमच्या पायापासून.
अहो लय.
कसला आवाज करतोय. एक नंबर हा, एक नंबर.
पाणी देऊ का पाणी?
आहे ना, आहे ना पाणी. आवाज येतोय त्याचा.
ताई, तुमचा पाय.
ही डेअरिंग आहे मॅडम, ही डेअरिंग.
बाहेर जरा जागेत पाणी द्यायला पाहिजे.
हटव हटव.
वो देख लो, वो भी लेडीज है, कितना बेकार घबरा
ही ही म्हणजे आता तरी वर केलं ना, ही डेअरिंग आहे.
फुल करके
तुम्ही लांबच इकडे जाऊच नका जवळ.
हा ना, तुम्ही का जवळ जाता? ते आहेत ना, करतात ना.
गेट बंद कर लिया.
नागच येणार राव.
इतने आदमी आपको थोड़ी
ताई, तुला मानलं पाहिजे बाबा.
खरंच मानलं पाहिजे टोटल ते हो.
वो करेगा.
हो, सोडलं. हो, मागं तुम्हाला नको.
वरचा खालचं पाणी
इधर रखो बाकी.
काय गरम आहे?
नहीं नहीं, ठंडा
गरम आहे.
ज्यादा बड़ा नहीं हो, छोटा ही है.
आपण ते
हम्म हम्म तो ये फण होता है इसको.
अडकला नाही, काढलाय पूर्ण.
तुमची बॅग दिली का तुम्हाला?
बोलवले.
ये देखो, भागो भागो भागो, वो उधर भैया भाग रहा है, ये भाग भाग इन, इन,
बघितलं का केवढं आहे?
बस.
हो पप्पा.
हा तर चांगला.
आ जाओ अभी, अभी आ जाओ.
ताई, थोड्या वेळ त्याला अजून बाहेर काढा.
निघले फण्यावरच.
पाण्यात पण निघली त्याची काय थोडीफार.
कात निघतीये त्याच्या अंगावर, कात आहे.
तुम्ही आता याला काय करणार, सोडणार का कुठं?
नहीं नहीं, ये गवर्नमेंट के अंडर में चला जाएगा.
फण्यापर्यंत काढले अर्धे, अर्धी बाकी आहे बघा. अरे,
याला कुठे सोडणार तुम्ही याला?
मला पॅक करू द्या, मी तुम्हाला सांगते.
गवर्नमेंट के अंडर में जाएगा.
हॅलो,
लगबो कइल बा का ओकरा करिए लौकता।
व्हिडिओ कॉल कर ना. अरे तुला नाक दाखवायचं नाक दाखवायचं.
सोडलं का त्यांनी आता मोठं? कात म्हणजे काय असतं, त्यांची डेड झालेली स्किन. मग त्यांच्या अंगावर
कसं फ्रेश करतो.
ह्या पिशवीतून पण चावतो.
हम्म, तेच म्हणणं होतं, पिशवीत राहील का तो, म्हणजे तुम्हाला सेफ्टीची.
हा, तेच मग बाद झालं.
हे स्टिक ठेवली त्यांनी, इकडे नको यायला म्हणून.
पण नेताना तुम्ही पिशवीत नेणार, त्याच्या त्यातनं चावणार नाही का?
नाही नाही, तसं नाही. मग आमच्याकडे बॅग असते ना गाडीला लावलेली चांगली, किंवा मग बास्केट असतं, बास्केटमध्ये ठेवलं.
सुस्त हो गइल बा एकदम। आपने।